मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव सबा शाकीर मुलानी. मी तळेगाव तळेगाव.
आणि राहायला कुठे? बरं, आता हा जो तुम्ही कोर्स केला किती महिन्याचा होता आणि यातील वेगळं पण काय होतं?
हं. हा क्लास 2 महिन्याचा होता आणि वेगळं म्हणजे हेच मॅडमनी ॲडव्हान्स म्हणजे खूप आता जसे डिझाईन आलेले नाही का, सेम तसंच मॅडमनी शिकवले. ट्रेंडिंगमध्ये जे चालू आहे आता पोर्ट्रेट वगैरे, तेच मॅडम शिकवलं. मग आम्ही मॅडमसोबत ऑर्डरला जातो.
बरं.
मग मॅडम तिकडं आम्हाला चांगलं गायडन्स करतात, कसं म्हणजे नाही का ब्रायडलला मेहंदी काढायची, काय करायची, मग ते अजून आम्हाला अजून शिकायला भेटतं नाही का.
बरं, एखादी ऑर्डर जर आपण पूर्ण केली तर बेसिक आपण तुम्हाला किती त्यातून काय मार्जिन मिळतं?
हां. आम्हाला सगळं म्हणजे आमचं येण्या-जाण्याचा खर्च, समजा आम्ही तळेगावच्या बाहेर ऑर्डर केली तर आम्हाला जे समोरचे क्लायंट असतात ते आम्हाला येण्या-जाण्याचा खर्च वगैरे सगळं देतात नाही का.
बरं, मग समजा त्यातून म्हणजे अनेक महिलांना आपण एखादं आव्हान काय करा, समजा आता काही महिला म्हणतात की बाबा.
कारण की आता बघा मेहंदीची ऑर्डर असते 4-5 तास, त्याच्यात आपल्याला चांगला प्रॉफिट चांगला होता, 500-1000 रुपये चांगले भेटतात नाही का.
बरं, महिलांना काय आव्हान करा? काही महिला म्हणतात की आम्हाला वेळ नाही किंवा आम्ही कोर्स केला तर आम्हाला त्याचा काही उपयोग होणार नाही.
हं. नाही, उपयोग आहे ह्याच्यात.
हां, काय उपयोग म्हणजे त्यांना थोडं आव्हान काय करणार आपण?
हेच की जॉईन करा क्लास नाही का, की त्याच्यातून चांगला आर्थिक फायदा चांगला आहे नाही का, आणि पुढे जाऊन आपण क्लासेस वगैरे पण जॉईन करू शकतो आणि ऑर्डरमध्ये पण चांगला फायदा आहे.
बरं. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी सुवर्णा सागर काळोखे.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
तळेगावमध्ये काळोखेवाडी.
बरं, तर या ठिकाणी जो आपण तो कोर्स केलाय नक्की कोणता कोर्स होता आणि किती महिन्याचा होता?
मी मेहंदी क्लासचा कोर्स केलेला आहे.
बरं.
60 दिवसाचा कोर्स आहे हा.
बरं.
मी बेसिकपासून पोर्ट्रेटपर्यंत पूर्ण केलेला आहे हा क्लास.
बरं, तर यासाठी वेळ तुम्ही ॲडजस्ट कशी केली, येणं जाणं कसं झालं?
येणं जाणं नाही का, इथं जवळ असल्यामुळे इथलाच क्लास जॉईन केला मी.
बरं.
आणि येणं जाणं म्हटलं तर त्यांनी मी त्यांना सांगितलं होतं अगोदरच की नाही का मला मुलं लहान मुलं आहेत, मग 10 ते 12 टायमिंग सूट होईल.
बरं.
मग त्यांनी तसं ॲडजस्ट केलं.
बरं, वेळ ॲडजस्ट झाली.
हा वेळ ॲडजस्ट केलेली होती. हां.
बरं, तर याच्यातून तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय का? म्हणजे आता अनेक ठिकाणी आपण कोर्सेस पाहतो, भरपूर महिला कोर्सेस करतात, परंतु तो घरीच म्हणजे बसून कोर्स करून त्याचा सर्टिफिकेट घरीच ठेवतात कुठेतरी कपाटामध्ये, तर त्याचा नक्की काय उपयोग होईल आपल्याला काय वाटतं?
हां. हां. हं. हां, हां. नक्कीच फायदा होईल, कारण मी क्लास जॉईन करायच्या अगोदर हेच ठरवलं होतं की आपल्याला बाहेर तर जाता येणार नाही मुलांमुळं.
बरं.
आणि कसं घर बसल्यामुळं हा फायदा आहे की घरी बसून आपण हा कोर्स ऑनलाईन आणि ऑफलाईन पण घेऊ शकतो.
बरं.
त्याच्यामुळं मग हा कोर्स म्हणजे माझा ध्येय हेच होतं की घरी बसून आपल्याला मुलांना सांभाळून, घर सांभाळून हा कोर्स करता येईल. ह्यासाठी हा मेहंदी आणि नेल आर्टचा क्लास जॉईन केला.
स्वप्नाली मॅडम बद्दल आपल्याला नक्की काय सांगता येईल? कसं शिकवणं वगैरे कसं आहे किंवा स्वभाव वगैरे कसं आहे?
तसं स्वभाव तसा चांगलाच आहे. <laughs> आणि त्यांनी नाही का म्हणजे मला लाईन पण काढता येत नव्हती, त्यांनी मला बेसिकपासून पण पोर्ट्रेट पण व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि खूपच चांगलं शिकवतात त्या क्लास. नाही का सगळ्यांना माझं एवढं सांगणं की सगळ्यांनी क्लास पण जॉईन करू शकता. त्यांनी असं त्यांचा जॉब करत करत आपल्याला पण तेवढा वेळ पण देतात त्या क्लाससाठी.
म्हणजे वेळ ॲडजस्ट होऊन क्लास होऊ शकतो.
हां, होऊ शकतो. हां. सगळ्या.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी वर्षा यादव.
बरं, आणि राहिलं कुठे आपण?
तळेगावमध्येच.
बरं, आता हा जो कोर्स केला आहे त्याच्यापूर्वी आपण कुठे व्यवसाय करताय, जॉबला आहात, नोकरी करताय?
माझा व्यवसाय आहे, ब्युटी पार्लर आहे घरीच.
बरं. कुठे?
घरीच.
घरगुतीच करताय.
घरीच.
बरं, मग आता हा जो तुम्ही कोर्स केलाय मेहंदीचा, त्याच्यामुळं म्हणजे नक्की काय फायदा होईल किंवा मेहंदी कोर्स का करावा असं का वाटलं आपल्याला?
माझ्याकडे क्लायंटची मागणी होती की तुम्ही मेहंदी पण काढत जा. ॲक्च्युली मला मेहंदी येत नव्हती.
बरं.
माझे हात कापत होते, म्हणजे जास्त हे करत नव्हते.
बरं. बरं.
पण
मग स्वप्नाली मॅडम आपली ओळख कशी झाली आणि कसं काय भेटले तुम्ही असं काय?
ॲक्च्युली त्यांचा नगरपालिकेत क्लास होता आठवड्याचा.
बरं. बरं.
मग त्यावेळेस मी त्यांना जॉईन केलं होतं नगरपालिकेत. मग तेव्हापासून मी थोडंसं चांगलं वाटलं मला त्यावेळेस.
बरं.
मग मी नंतर त्यांच्याकडे ॲडव्हान्सचा क्लास लावला.
बरं, याच्यातून फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
आहे हो, हो, आहे.
मग तुमचं ब्युटी पार्लर तर आहे आणि प्लस मग आता मेहंदीचं जर तुम्हाला ऑर्डर भेटेल, दोन्हीकडनं तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो.
हो. हो, हो.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
तनिष्का योगेश मोरे.
बरं, आणि राहिलं कुठे आपण?
खांडवी कॉलनी.
बरं, आता आपण शाळा, कॉलेज काय असं काय किंवा जॉबला कुठे?
कॉलेज. कॉलेज.
कॉलेजला आहे. मग हा जो कोर्स केला त्याच्यातून काय तुम्ही नक्की विचार केला की आपल्याला तो कोर्स करायला पाहिजे?
त्याच्यामुळे फायदा होतो आणि प्लस आपलं हे पण होतं. कुठं बाहेर जाताना ऑर्डर पण घेता येतात.
बरं, समजा आता तुम्ही ही जे कोर्स केला त्यातून तुम्हाला बाहेर ऑर्डर मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो.
बरं, तर स्वप्नाली मॅडम जे शिकवलं, साधारण 2 महिन्याचा कोर्स होता, Offline, online?
हं. हं. Offline.
Offline होता. मग या ठिकाणी येणं जाणं कसा वेळ ॲडजस्ट केला?
सकाळी. सकाळी 10 ते 8, 10 ते 12.
सकाळचा वेळ. मग बरं, मग आता त्यांनी थोडक्यात आता बारकाईने लक्ष दिलं असणार साहजिकच.
हं. हां.
त्यातील बारकावे नक्की काय होते? म्हणजे जसं आता तुम्हाला मेहंदी कोन पकडणे किंवा मेहंदी कोन तयार करणे किंवा आणखी त्याचा रंग कसा वाढेल किंवा कोणता कलर कशाला सूट होईल?
हं. त्यांनी बेसिकपासून शिकवलं.
कारण
कोन धरण्यापासून ते आता पोर्ट्रेटपर्यंत सगळं शिकवलं.